काल जितेंद्र आव्हाड यांनी चुकीच्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. याचाच निषेध करण्यासाठी आज रावेर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये खासदार रक्षा खडसे यांनी देखील आपला सहभाग नोंदवला होता.
हा ताई बोला.
काल आपण बघितलं असेल की जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्याच्या निषेधासाठी आज आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज इथे रावेर शहरामध्ये त्यांचा निषेध करतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशातल्या सगळ्या जनतेला संविधानाच्या माध्यमातून न्याय द्यायचा प्रयत्न केला, आज जेवढेही आपण बघतोय की राजकीय नेते असतील किंवा आपल्या आमच्यासारखे जे सगळ्यांना अधिकार मिळालेले आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्याच्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक आपल्या अधिकाराने जगू शकतोय. पण ज्या पद्धतीने काल जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य केलेले आहे ते अतिशय निषेध करण्यासारखं आहे. आणि मला तरी असं वाटतं की आज त्यांना त्यांच्या ज्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहे ते सुद्धा संविधानाच्याच माध्यमातून पोहोचलेले आहे. तर अशा कोणताही कृत्य करत असताना देशातल्या प्रत्येक नागरिकांनी याचं भान ठेवला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्ती आहे की ज्यांच्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक हा स्वातंत्र्याने जगू शकतोय, आपल्या अधिकाराने जगू शकतोय, अधिकाराने बोलू शकतोय. म्हणून आज आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी जितेंद्र आव्हाडांचा निषेध करतो की अशा वृत्तीच्या माणसाला समाजामध्ये वावरत असताना पूर्ण भान ठेवून यांनी आपली जबाबदारी पार पाडली.